विदर्भातील पंढरी म्हणून ओळखली जाणारं श्री क्षेत्र शेगाव येथील संत गजानन महाराज यांची पालखी पंढरपूरकडे आता प्रस्थान झालेली आहे आणि या ठिकाणी वारकऱ्यांनी देखील स्वागत केलेलं आहे. या पालखी सोहळ्यामध्ये जवळपास सातशे वारकरी हे टाळ मृदुंगांच्या तालावरती विठ्ठलाचं नामस्मरण करू लागलेले आहेत आणि पालखी सोहळ्याचं यावर्षी पंचावन्नवं वर्ष असून पालखी सोहळ्याचं विदर्भातून मराठवाड्यामध्ये आगमन झालंय. श्री क्षेत्र शेगाव येथून मागील पंचावन्न वर्षांपासून संत गजानन महाराजांची पालखी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे जाते आणि या पालखी सोहळ्याचं मराठवाडा विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी स्वागत देखील केलं जातं. आणि दरम्यान ठिकठिकाणी पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठीची जय्यत तयारी ही भाविकांकडून पाहायला मिळते आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
पंढरी मानली जाणारी श्री क्षेत्र शेगाव येथील गजानन महाराजांची पालखी जी आहे ते विदर्भातून मराठवाड्यामध्ये या ठिकाणी दाखल झालेली आहे. आपण पाहू शकता की मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी या ठिकाणी या दिंडीचं जे आहे ते स्वागत मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. साडेसातशे वारकरी जे आहे ते भगवे पताका खांद्यावर घेऊन टाळ मृदंगाच्या तालामध्ये या ठिकाणी गणगण गणात बोलेच्या बोजेच्या याच्या स्वरामध्ये या ठिकाणी जे आहे ते वारकरी पंढरीच्या दिशेने या ठिकाणी निघत आहेत आणि याच दिंडीचा या ठिकाणी जे पाच पंचावन्नवा या ठिकाणी वर्ष आहे आणि साडेपाचशे किलोमीटर जी आहे ती ही दिंडी या ठिकाणी मार्गस्थ होताना या ठिकाणी दिसत आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी जे आहे ते वारकरी जे संप्रदाय आहे जे टाळ मृदंगाच्या तालामध्ये या ठिकाणी हरिनामाचा गजर करत या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याभरामध्ये आता दाखल झालेली आहे. मराठवाडा विदर्भासह अनेक ठिकाणी जे आहे ते या याचं स्वागत देखील मोठ्या प्रमाणात केले जाते. आज या ठिकाणी जे आहे ते हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास तीन ते चार ठिकाणी या दिंडीचं जे मुक्काम पाहायला मिळत आहे. श्रीधर वाळवंटे, जय महाराष्ट्र न्यूज, हिंगोली.